लताच्या अंत्यसंस्काराच्या वेळेस मंगळसूत्र जोडवी घालून निरोप द्या, तिला नवी साडी घाला. आमच्या अंत्यसंस्काराचे पैसे ठेवलेत, त्यामुळे कोणीही आमच्या अंत्यसंस्काराचा खर्च करू नका. माझं लतावर खूप प्रेम आहे, मात्र तिला आजारपणाने छळलंय. मला तिचा त्रास पाहवत नाही, त्यामुळे मी तिला या आजारातून मुक्त करतोय आणि तिच्यासोबत स्वतःही मुक्त होतोय. मुरलीधर रामचंद्र जोशी. नाशिकच्या निवृत्त प्राध्यापकाचं हे पत्र ज्यावेळेस नाशिकच्या पोलिसांच्या हाती लागलं त्यावेळेस त्यांच्याही अश्रूंना त्यांना आवरता आलं नाही. नाशिकच्या जेलरोड परिसरात राहणाऱ्या निवृत्त प्राध्यापक मुरलीधर रामचंद्र जोशी या 80 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकाने आपल्या पत्नीवर जीवापाड प्रेम असल्याने आणि तिला होणारा त्रास सहन होत नसल्याने हे टोकाचं पाऊल उचललं. गंमत बघा, जिथे होणाऱ्या नवऱ्याची सुपारी दिली जाते, दुसऱ्यावर प्रेम आहे म्हणून होणाऱ्या नवऱ्यासोबत फोटोशूट केल्यानंतर त्यालाच संपवण्यासाठी सांगितलं जातं. जिथे बँगलोरच्या त्या AI इंजिनियरला पैशासाठी छळलं जातं आणि मग तो लाईव्ह व्हिडिओ करतो आणि आपलं जीवन संपवतो. म्हणजे एकीकडे नकारात्मक वातावरणात एकमेकांच्या सुपाऱ्या देतानाचं चित्र आहे, तर हे जोडपं सुसंस्कृत आणि महत्त्वाचं म्हणजे एकमेकांवर जीवापाड प्रेम करणारं. मग जेव्हा असं वयोवृद्ध जोडपं आपलं जीवन एकमेकांच्या प्रेमापायी संपवतात तेव्हा मात्र डोळ्याच्या कडा पाणावल्याशिवाय राहत नाहीत. बरं, असंही नाही की त्यांना मूलबाळ नाही, त्यांना 2 मुलं आहेत आणि ती कामानिमित्त नाशिक बाहेर राहतात. मग आपल्या मुलांना बोलवून त्यांना त्यांच्या आईची काळजी घ्या असंही जोशी सांगू शकले असते, असाही प्रश्न मनात आल्याशिवाय राहत नाही. वृद्ध आईवडिलांची सेवा किती लोक आजच्या जमान्यात करतात हाही प्रश्न आहे. म्हणजे यांच्या बाबतीत असं असेल असं मी म्हणत नाहीये, मात्र जीवापाड प्रेम केलेल्या आपल्या साथीदाराचा गळा आपल्याच हातून घोटावा यासाठी त्यांची मानसिकता कोणत्या थराला पोहोचली असेल याचा जरा विचार करा. साथीदाराला मारलं, मात्र तिचा विरह सहन होत नाही म्हणून तिला संपवताना जोशींनी गळफास घेतला. अत्यंत करुण अशी ही कहाणी आज तुमच्यासमोर मांडावी असं वाटलं. नाशिकच्या जेलरोड परिसरात राहणाऱ्या जोशींनी आपल्या पत्रात आणखी एक महत्त्वाची गोष्ट नमूद केली आहे, ती म्हणजे त्यांच्या घरी त्यांच्या पत्नीची सेवा करणाऱ्या सीमा राठोड यांच्याविषयी. जोशी म्हणतात, सीमाने लताची खूप सेवा केली आहे, मी तिच्यासाठी 50,000 रुपये काढून ठेवलेत, ते तिला देण्यात यावेत. सीमा राठोड या जोशींच्या पत्नीची काळजी घेत आणि बुधवारी सीमा राठोडला जोशींनी 1,000 रुपये दिले आणि काही वस्तू आणायला सांगितलं. त्यांनी सीमाला सांगितलं की तुझी घरची कामं उरक आणि मग संध्याकाळी घरी ये. संध्याकाळी 7च्या सुमारास सीमा जोशींच्या घरी आल्या आणि दरवाजा उघडताच हे वृद्ध दाम्पत्य त्यांना मृतावस्थेत आढळून आलं. पोलिसांनी लता जोशींच्या गळ्यावरती व्रण असल्याचं मान्य केलंय. अत्यंत करुण अशी ही कहाणी. म्हणजे एकमेकांना एकीकडे संपवणारी आजची जोडपी किंवा वधूवर कुठे आणि आपल्या पत्नीचा आजार पण पाहवत नसल्याने तिला मुक्त करून आपणही गळ्याला दोर लावणारं हे दाम्पत्य कुठे.
आजच्या जमान्यात एकमेकांशी होत नसलेले संवाद यासाठी कारणीभूत आहेत. नवी टेक्नॉलॉजी येते आणि लोक हल्ली आभासी जगात हरवत चाललेत. आपल्या नातेवाईक आहेत हे आपण विसरत चाललोय. आपल्या घरातली मुलं फक्त आणि फक्त मोबाईलमध्ये हरवलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. बरं, ह्या जगात असं कोणीच नाहीये की ज्याचा अंत नाहीये. आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, असा संत तुकाराम महाराज यांच्या वचनाचा अन्वयार्थ जोशी दाम्पत्याला खऱ्या अर्थानं उमगला. जायचं तर प्रत्येकालाच आहे. रामकृष्ण आले गेले, त्यांनी जग काय ओसची पडले. इच्छामरणाची वाट जोशी दाम्पत्यांनी स्वतः शोधली, मात्र माणुसकीचा गहिवर कुठेतरी हरपलाय. जग हे इतकं सुंदर आहे की या जगातनं अशी एक्झिट बेकायदेशीर आहे. मुलं, नातवंड, पतवंड यांच्या गोतावळ्यात सर्वांचा निरोप घेतला तर आयुष्याचं सोनं झालं अशी आपली श्रद्धा आहे. मात्र माणुसकीचा झरा या नव्या झपाट्याने बदलत जाणाऱ्या जगात आटलाय असंच म्हणावं लागेल. बाकी तुम्हाला या बाबतीत काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.